नमस्कार मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे हा इंडियन स्टुडंट्सवर आहे. अमेरिकेतल्या काही भारतीय विद्यार्थ्यांना अटक झाली कारण ते किराणा दुकानाच्या मालकाला ब्लॅकमेल करत होते. आता तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की पुढे फॉरवर्ड करा. विद्यार्थ्यांसाठी कॉशन आहे आणि पूर्ण घटना ही अशी आहे की हैदराबादमध्ये एक मुलगा होता आणि अमेरिकेतले काही विद्यार्थी होते. हे अमेरिकेतल्या टेक्सास या स्टेटमध्ये चौरस्ता, देसी चौरस्ता म्हणून रेस्टॉरंट आहे. त्या रेस्टॉरंटमध्ये ते नियमित जायचे, grocery store, Indian grocery store. आणि तिथे जाताना त्यांना जाणवलं की ती जी वेईंग स्केल वापरली जाते आहे तिच्यामध्ये गडबड आहे. आता जर वेईंग स्केलमध्ये गडबड आहे तर ह्या विद्यार्थ्यांनी काय करायला हवं होतं? त्यांनी कंप्लेन करायला हवी होती. पण त्याच्याऐवजी त्यांनी काय केलं की त्यांनी रेस्टॉरंट ओनरला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पुढे असं झालं की रेस्टॉरंट ओनरने पण काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्यांनी त्यांना सांगितलं की आपण एका ठिकाणी असं भेटूया आणि या विषयावर बोलूया. जेव्हा ते भेटले ह्या विषयावर तेव्हा ह्या स्टुडंट्सनी त्यांच्याकडे $100,000, $100,000 म्हणजे इंडियामध्ये आपण त्याला $1 लॅक म्हणू, पण इथे $100,000 म्हणतात, ह्याची मागणी केली. रेस्टॉरंट ओनर इतका हुशार होता की त्याने गपचूप याचा व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ त्यांनी पोलिसांना सबमिट केला. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना अटक झाली. तर मंडळी, याच्यात हैदराबादमधला एक मुलगासुद्धा सामील होता आणि अमेरिकेतले लोकंसुद्धा सामील होते. पर या मुलांनी व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केले होते प्रूफ जमा करण्यासाठी. अमेरिकेमध्ये हा एक मोठा क्राईम आहे की जर तुम्ही कोणाला ब्लॅकमेल केलं आणि असे पैसे मागितलेत तर तुम्हाला जेल होऊ शकते आणि मोठा फाईनसुद्धा होऊ शकतो. आणि जसं मी सांगितलं, रेस्टॉरंट ओनरनी स्मार्टली हँडल केलं, त्यांना बाहेर भेटायला बोलवलं, त्यांच्या मागण्या डिस्कस केल्या आणि सिक्रेटली व्हिडिओ घेतला. अमेरिकेत तसं सिक्रेट व्हिडिओ घेणं पण ॲक्च्युली इलिगल आहे, परमिशनशिवाय घेऊ शकत नाही. पण त्यांनी घेतला कारण ही एक्स्टॉर्शनची गोष्ट होती आणि तो ऑथॉरिटीजना सबमिट केला. आणि मग पुढे काय झालं ते बघा. आता ही जी केस इन्व्हेस्टिगेट होणार आहे तर ह्या स्टुडंटना गिल्टी झाल्यावरती, गिल्टी प्रूव्ह झाल्यावरती त्यांना डिपोर्टसुद्धा करता येईल आणि डिपोर्ट करून त्यांचं शिक्षण जाईल, म्हणजे ते परमनंटली अमेरिकेत येऊ शकत नाहीत. किती मोठा कॉन्सिक्वन्स किंवा परिणाम आहे बघा, मुलांना इथे परत येताच येणार नाही. आणि या व्यतिरिक्त सुद्धा ओव्हरऑल एक जे इंडियन्सचं परसेप्शन आहे ते चांगलं आहे, ते खराब होईल. त्याच्यामुळे विजावर इश्यूज येऊ शकतील अशा जर केसेस अजून घडत गेल्या तर. आणि एवढंच नाही तर इंडियन कम्युनिटीमध्ये सगळ्यात जास्त याचा परिणाम वाटतो, कारण ही एक धक्कादायक घटना आहे की इंडियन स्टुडंट्सनेच इंडियन किराणा मालाच्या ओनरला अशा प्रकारे ब्लॅकमेल केलं. सो इंडियन कम्युनिटीच्या याच्यावरती जास्त हार्श रिॲक्शन आहे. अमेरिकेत जवळजवळ 70% इंडियन स्टुडंट्स आहेत, तर इंडियन स्टुडंट्सचा इथे खूप मोठा वाटा आहे इकॉनॉमीच्या ग्रोथला व्हायला. पण अशा प्रकारचं जर आचरण स्टुडंट्सनी आणलं तर त्याचा परिणाम त्यांच्या फ्युचरवर नाही फक्त, पण इंडियन कम्युनिटीवर रिफ्लेक्शन येतं त्याचं. एक स्टिरिओटाईप बनवला जातो की इंडियन सगळे असेच असतात आणि त्याचा परिणाम पुढच्या व्हिसा प्रोसेसिंग किंवा व्हिसाच्या ज्या पॉलिसीज बनतील त्याच्यावरही होऊ शकतो. यातनं इंडियन स्टुडंट्सना मी एकच धडा सांगेन की तुम्ही शिक्षणासाठी येता तर शिक्षणावर फोकस करा. या सगळ्या अशा गोष्टींमध्ये आणि भानगडींमध्ये पडू नका, कारण त्याच्यामुळे फक्त तुमचंच करिअर आणि फ्युचर खराब होत नाही, तर बाकीच्या इंडियन स्टुडंट्सचंही फ्युचर आणि करिअर खराब होऊ शकतं. तर तुम्ही तुमच्या अभ्यासावर फोकस करा, करिअरवर फोकस करा आणि आपल्या ज्या भारतीय व्हॅल्यूज आहेत, ऑनेस्टी, इंटिग्रिटी, त्या दाखवा इथे, त्याच्यामध्ये चमकून दाखवा. या अशा गोष्टीत आपली नावं न आलेलीच बरी. त्यामुळे इंडियन स्टुडंटना हीच विनंती आहे की तुम्ही आपल्या करिअरवर, अभ्यासावर फोकस करा. आईवडिलांनी खूप खर्च करून लोन घेऊन पाठवलेलं असतं. ह्या सगळ्या भानगडीत पडू नका किंवा अशा काही गोष्टी तुमच्या उघडकीस आल्या ज्या चुकीच्या आहेत तर त्याला सरळ मार्गाने तुम्ही रिपोर्ट करा, एवढीच विनंती. आणि अमेरिकेतल्या अजून काही घटना, घडामोडी, चांगल्या वाईट रेसिपीज सगळं काही बघायचं असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Subscribe SonalFromUSAMarathi. Bye bye.